नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी चिकन 65 ग्रेव्ही एकदम घरगुती पद्धतीने. त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे पाहूयात. 65 मसाला घेतला आहे बघा, चिकन मसाला, लाल तिखट घेतलं आहे, हळद, मीठ, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे, एक अंडं घेतलं आहे, अर्ध लिंबू, तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे चिरून आणि अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकन आता मॅरिनेट करूया. चिकन 65 मसाला तुम्ही कुठलाही चिकन 65 मसाला दुकानातून आणू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे सर्व चिकन 65 मसाला वापरला आहे. त्याच्यानंतर हळद घातली आहे, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी थोडी जास्तच घेणार आहे कारण आम्हाला तिखट आवडतं. आलं लसणाची पेस्ट, त्यामध्ये थोड्याशा एक दोन हिरव्या मिरच्याही वाटलेल्या आहेत मी, त्याच्यामुळे चव खूप छान येते चिकनला. तांदळाचं पीठ साधारण 2-3 चमचे मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. 3 चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालत आहे. मीठ चवीनुसार, लिंबू, अर्ध लिंबू घेतला आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही दहीही घालू शकता. मी दही नाही घातलं म्हणून मी लिंबू घेतला आहे. एक अंड फोडून घालत आहे. अंड्यामुळे चिकनला कोटिंग खूप छान येते आणि सर्व मिश्रण हे असं घट्टसर आणि छान तेलात घातल्यानंतर कुठेही सुटत नाही. अंड्याने कोटिंग एकसारखी येते पूर्ण चिकनला. पूर्ण हे सर्व साहित्य मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं चोळून घ्यायचं आहे चिकनला.
जेणेकरून सर्व जे मसाले आहेत ते आपले सगळे एकजीव होतील आणि चिकनला सर्व एकसारखी कोटिंग येईल. ही प्रोसेस 10-15 मिनिटानंतर चिकन मॅरिनेट करून मी त्याच्यामध्ये थोडासा कलर टाकून थोडंसं पाणी घालणार आहे. कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, पण लाल कलरमुळे दिसायला चिकन खूप छान दिसतं तळल्यानंतर. हे सर्व एकत्रित केलं बघा. तर कढीपत्ता चिरून घेतला आहे, कढीपत्ताही त्याच्यात मिक्स केला. इकडे कढई ठेवली, तेल मस्त तापलेलं आहे. सर्व चिकन मी आता मंद आचेवर सर्व तळून घेणार आहे. चिकन हे मंद आचेवर तळायचं आहे, कारण तुम्ही जर गॅस मोठा ठेवला तर चिकन हे आतून कच्चं राहू शकते आणि वरची कोटिंग फक्त शिजते, आतमध्ये चिकन कच्चेच राहते. म्हणून मंद आचेवर सर्व चिकन तळून घ्या आणि एक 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 सोडून तळून घेणार आहे आता मी सर्व. मस्त असं चिकन सर्व बाजूनी छान असं तळून घ्यायचं आहे. छान असं गोल्डन रंगावर मस्त चिकन कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, कारण चिकन आहे ते शिजलं पाहिजे, म्हणून थोडा वेळ लागतो. मीडियम गॅसवर बघा किती छान मस्त मी चिकन तळून घेतलं आहे. चिकनला कलर किती सुंदर आलेला आहे बघा, आणि आतमध्ये आपलं चिकन पूर्ण शिजलं आहे आता. आणि चिकनची कोटिंग बघा कुठेही तेलात सुटलेली नाहीये. संपूर्ण चिकन एकदम मस्त छान असं शिजलं बघा आपलं. तेलामध्ये कुठेही कोटिंग सुटलेली नाही किंवा चिकटलेलं नाही चिकन.
एकदम कुरकुरीत असं छान पाहू शकता तुम्ही, चिकन किती छान असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होतं ते. आता त्याच कढईमध्ये मी तेल कमी केलं आहे, ते थोडंसं तेल ठेवलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवायला चालू करूया. हे बघा, एक पळी तेल ठेवलं आहे मी, त्याच्यात एक मोठा कांदा उभा चिरलेला आहे तो टाकून घेतला. कांदा असा छान मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा फ्राय करायचा. कांदा असा फ्राय झाला पाहिजे, अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे, म्हणजे त्या कांद्याची टेस्ट खूप छान लागते जेव्हा आपण चिकन खातो तेव्हा. हे बघा, आपला कांदा खूप छान असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण बाकीचं साहित्य टाकूया त्याच्यामध्ये. अजिबात घाई नाही करायची, ही प्रोसेस खूप छान करायची कांद्याची. आता आपली जी उरलेली आलं लसणाची पेस्ट होती ती घालून घेतली त्याच्यामध्ये. ही पूर्ण पेस्ट छान परतून घेतली. आता एक टोमॅटो होता त्याची प्युरी बनवली. एक टोमॅटोची बस होते, कारण जास्त टोमॅटो घातला तर मग ते आंबट लागते. टोमॅटोचं पूर्ण कच्चं पण जाईपर्यंत ती प्युरी छान अशी परतून घेतली, छान तेल सुटेपर्यंत. त्यात बाकीचे मसाले घातले, हळद, चिकन मसाला, मिरची पावडर, हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. मसाले जळून द्यायचे नाहीत, त्यासाठी चवीनुसार मीठ घाला मसाल्यात या, म्हणजे ग्रेव्हीला चव येईल.
आपले मसाले बघा छान मस्त असे परतून झाले आहेत. त्याच्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. पाणी खूप जास्त नाही घालायचं आहे. ग्रेव्ही जराशी अशी घट्टसर झाली पाहिजे, म्हणजे त्याची कोटिंग खूप छान चिकनला राहते. पातळ अजिबात करायची नाही. बघा आपली ग्रेव्ही किती छान अशी घट्ट छान अशी झालेली आहे. अजिबात कांदा असा एकीकडे पळत नाहीये, एकदम मस्त अशी एकजीव झाली ग्रेव्ही. आता 1 मिनिटभर ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची, चांगली उकळून घ्यायची तेल सुटेपर्यंत. एकदम घरगुती साहित्यामध्ये आणि एकदम झटपट बनणारा, एकदम खूप टेस्टी लागणारा पदार्थ आहे. यामध्ये कुठलेही सॉसेस वगैरे काहीही वापरलेलं नाही आहे. हे बघा आपलं चिकन छान तळलेलं कुरकुरीत झालेलं आता त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलं. आता एकजीव होईपर्यंत छान मस्त पूर्ण मसाला चिकनला कोट करून घ्यायचा. आणि हे एकदम गरम गरमच सर्व करायचं, खायला खूप छान लागतं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कांदा, काकडी काहीही गार्निश करू शकता. गरम गरम खूप छान लागतं हे चिकन खायला. हे बघा आपलं चिकन मस्त तयार झाले आहे. हे वरून जरी तुम्हाला सॉफ्ट दिसत असलं तरी आतमध्ये खूप कुरकुरीत आहे. बघू शकता, वरून सॉफ्ट आणि आतमध्ये कुरकुरीत आपलं चिकन 65 ग्रेव्ही तयार झालेलं आहे. नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.